Ahilyanagar जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरामध्ये नशेच्या इंजेक्शनवर श्रीरामपूर शहर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. उपनिरीक्षक दीपक मेढे यांनी लावला नशेच्या इंजेक्शन विक्री प्रकरणाचा छडा. एका महिलेसह तिचा साथीदार मुद्देमालासह श्रीरामपूर शहर पोलिसांच्या ताब्यात. Ahilyanagar शहर व जिल्ह्यात दिवसेंदिवस पोलिसांच्या नाकावर टिचून वेगवेगळ्या नशेच्या पदार्थांची विक्री सुरू आहे. श्रीरामपूर शहर पोलिसांनी असाच एक प्रकार उघडकीस आणलाय. नशेकरता तसेच जिममध्ये व्यायाम करणारे तरुण वापरत असलेल्या बेकायदेशीर विक्री होत असलेल्या मेफेटर्मिन इंजेक्शन पोलिसांनी ताब्यात घेतलंय. श्रीरामपूर शहरात एक महिला व तिचा साथीदार हे मेफेटर्मिन इंजेक्शनची विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून महिलेला ताब्यात घेतलं असता तिच्याकडे असलेल्या मोपेड गाडीच्या डिक्कीतून पोलिसांना मेफेटर्मिन इंजेक्शन आढळून आलं. सदर महिला व तिचा साथीदार हे इंजेक्शन नशेसाठी तसेच जिममध्ये व्यायाम करणाऱ्या युवकांना पुरवत असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. व्यायाम करण्यासाठी जिममध्ये जाणाऱ्या युवकांची तब्येत लगेच सुधारावी याकरता शरीरासाठी अतिशय घातक असलेल्या या मेफेटर्मिन इंजेक्शनचा सर्रास वापर सुरू आहे. नगर शहरातील अनेक जिममध्ये हा प्रकार सुरू असल्याचं समोर येत आहे. घरच्यांशी लपून तरुण मुलं कमी वेळातच तब्येत बनवण्याच्या नादात या मेफेटर्मिन इंजेक्शनच्या आहारी जात आहेत. शरीर सुदृढ होण्याऐवजी त्याचे विपरीत परिणाम शरीरावरती होत आहेत. अनेक तरुणांना हृदयविकाराच्या झटक्यानं आपला जीव गमवावा लागला. Ahilyanagar शहर व जिल्ह्यात सुरू असलेल्या या बेकायदेशीर व तरुणांच्या जीवाशी खेळणाऱ्या या नशेच्या इंजेक्शन विक्रीवर पोलिसांनी करडी नजर ठेवून गुन्हेगारावर कारवाई करण्याची गरज आहे.
आज साधारण दुपारी एक वाजता सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री नितीन देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की एक महिला एका स्कूटीवरती शहरामध्ये विना परवानगी किंवा विना प्रिस्क्रिप्शन गुंगीचे औषधं असलेले इंजेक्शन त्या बॉटल्स घेऊन येत आहे. अशी माहिती मिळाल्यावरून पोलीस स्टेशनचा स्टाफ, महिला अंमलदार त्या ठिकाणी रवाना झाले. पी एस I Mede त्या ठिकाणी रवाना झाले सोबत आणि त्या ठिकाणी त्यांनी सापळा रचून त्या महिलेला ताब्यात घेतलं. तर तिची झडती घेतली असता त्या ठिकाणी आम्हाला जवळपास पन्नास सीलबंद बॉटल मिळाल्या, ज्यामध्ये मेफेटरमाइन इंजेक्शन आहे, जे औषध निरीक्षक यांना विचारल्यानंतर असं समजलं की हे विदाऊट प्रिस्क्रिप्शन कोणती याची विक्री करता येत नाही, यामुळे गुंगी, नशा अशा प्रकारची घटना घडण्याची संभावना असते. तर आरोपीकडे याबाबत अधिक विचारपूस केली असता तिच्या एका साथीदारासह ती श्रीरामपूर या ठिकाणी अशा प्रकारच्या औषधांची विक्री करते आणि हे औषधं तिने ऑनलाईन वेबसाईटवरून ऑर्डर केलेले आहेत. तर आम्ही या ठिकाणी आरोपितांना ताब्यात घेतलेला आहे, मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि हा मुद्देमाल पुढील तपासणीकरता पाठवण्यात येत आहे. यामध्ये आणखीन कोणत्या आरोपीचा सहभाग आहे का, कोणत्या वेबसाईटवरून हे ऑर्डर करण्यात आलेले आहे, याच्या मुळापर्यंत जाण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. याचा तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये सुरू राहील आणि आणखी इतर कोणी आरोपी आहेत का त्यांना निष्पन्न करून त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल.